आता तुमच्या आजूबाजूचे दहा पंधरा दुकानदार जर जे कलेक्शन ठेवत असतील आणि तुम्ही सुद्धा तेच कलेक्शन ठेवलं तर तुम्हाला दुकानदारीमध्ये प्रॉफिट होणार नाही. सर्वांना काय पाहिजे? नवीन, युनिक आणि अनकॉमन वस्तू सर्वांना हव्या असतात. तर हेच नवीन अनकॉमन कलेक्शन आज तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. जेव्हा तुम्ही एका रिअल मॅन्युफॅक्चरर सोबत जुळून पर्चेसिंग करत असता तेव्हा तुम्हाला बेस प्रोडक्टची किंमत जी असते ना, तुमचं जे काही प्रोडक्ट असेल त्याची किंमत खूप कमी असते आणि त्यानंतर तुम्ही त्याच्यात खूप चांगलं तुम्हाला पाहिजे तसं मनासारखं मार्जिन ॲड ऑन करून पुढे सर्व कलेक्शन सेल करू शकता. ठीक आहे, तर आज हा व्हिडिओ तुम्ही बघता ॲपल लाईफस्टाईल इंडस्ट्रीज लिमिटेडमधून आणि इथे बघू शकता कलेक्शन खूप सुंदर असं कलेक्शन तुम्हाला प्युअर विस्कॉसच्या फॅब्रिकमध्ये मिळणार आहे. आणि इथं प्रिंटची गोष्ट करू तर प्रिंट तुम्हाला डिजिटल प्रिंट मिळणार आहे, रोबोटिक्स पेन्सिल प्रिंट मिळणार आहे. आणि यात बघू शकता तुम्ही थीम बेस्ड तुम्हाला कॉन्सेप्ट मिळणार आहे, ज्यात तुम्ही बघू शकता तुम्हाला सर्व लग्न सराईची थीम बघायला मिळून जाणार आहे, ज्यात तुम्हाला मस्त हत्ती घोडा वगैरे असं सर्व काही तुम्हाला फिगर प्रिंट बघायला मिळणार आहे. आणि सोबतच मध्ये बघणार तुम्ही तर ओव्हरऑल बॉडीमध्ये तुम्हाला या पद्धतीने चेक्सचं पॅटर्न मिळणार आहे. कलर कॉम्बिनेशन बघू शकता खूप सुंदर असं असणार आहे, ज्यात तुम्हाला कॉन्ट्रास्टचं कॉम्बिनेशन मिळणार आहे. मध्ये मधल्या बाजूला जे आहे पिंकी स्टोनमध्ये तुम्हाला सर्व काही मिळणार आहे आणि बाजूला इथे बघणार तर थोडंसं ग्रीनी स्टोनचं तुम्हाला कॉम्बिनेशन मिळून जाणार आहे. आता पदरबद्दल बोलायचं म्हटलं तर पदरमध्ये तुम्हाला अशा पद्धतीने जे आहे मस्त लटकन वगैरे सुद्धा मिळणार आहे आणि हेवी लटकन आहे, तर लुक खूप छान असणार आहे. आणि हे सर्व कलेक्शन तुम्ही सुद्धा तुमच्या दुकानात, बुटीकमध्ये, शोरूममध्ये जर ठेवलं तर खूप फटाफट विकलं जाणारं असं कलेक्शन आहे. आणि मेनिक्विनला घालून सुद्धा तुम्ही हे सर्व कलेक्शन ठेवू शकतात ऑफकोर्स. आणि हे कलेक्शन जे असं आहे ना की सर्वांना आवडेल असं कलेक्शन आहे. आता तुमच्या आजूबाजूचे दहा पंधरा दुकानदार जर जे कलेक्शन ठेवत असतील आणि तुम्ही सुद्धा तेच कलेक्शन ठेवलं तर तुम्हाला दुकानदारीमध्ये प्रॉफिट होणार नाही. सर्वांना काय पाहिजे? नवीन, युनिक आणि अनकॉमन वस्तू सर्वांना हव्या असतात. तर हेच नवीन अनकॉमन कलेक्शन आज तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. कलर ऑप्शन बघू शकतात. आता जो मी पहिले साडी दाखवली तो कलर होता राणी कलर आणि आता हा जो आहे थोडा हा नारंगी रंगाकडे वळणारा कलर आहे. आणि यात तुम्हाला जे आहे कॉम्बिनेशन मिळणार आहे नारंगी आणि ब्लू, डार्क नेव्ही ब्लूचं कलर ऑप्शन तुम्हाला मिळणार आहे. आणि यात तुम्हाला वेडिंग थीम अगेन मिळणार आहे. आता सर्व साड्यांमध्ये वेडिंग थीम असणार आहे, सर्व काही कॉन्सेप्ट असणार आहे सेम, परंतु कलर ऑप्शन मिळणार आहे डिफरंट. आता हे झालं ब्लॅक ब्युटी. आता ब्लॅक कलर जो आहे आपल्याकडे संक्रांती वगैरे सर्वांमध्ये घातला जातो आणि खूप वेळेस आहे ना स्त्रियांना ब्लॅक कलर खूप जास्त आवडतो है ना, सर्वांचा फेवरेट म्हणजे ब्लॅक कलर. तर हा कलर सुद्धा खूप जास्त विकला जाणारा कलर आहे. यात तुम्ही बघू शकतात मस्तपैकी खूप मस्त छान कॉम्बिनेशन आहे. आता ब्लॅक आणि थोडंसं मेरून कलरचं यात तुम्हाला कॉम्बिनेशन मिळणार आहे. आणि मस्त चार पीसेसचा सेट आहे, जास्त मोठा सुद्धा सेट नाहीये. आणि तुम्हाला सर्व कलेक्शन जर परचेस करायचं असेल तर Ashirwad Textile Market, Saroli, Surat, Gujarat हा आपला प्रॉपर ॲड्रेस आहे. इथे येऊन सुद्धा तुम्ही लाईव्ह व्हिजिट करून हे सर्व कलेक्शन पारखून निरखून परचेस करू शकतात किंवा स्क्रीनवर नंबर दिला गेलेला आहे तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करून हे सर्व कलेक्शन परचेस करू शकतात. ठीक आहे, तर आता याचा जो आहे लास्ट कलर तो सुद्धा तुम्हाला दाखवून देते. हा आहे येल्लो कलर, बरोबर, आंबा कलर ज्याला म्हणतात हा तो कलर आहे. हे बघा, आता यात सुद्धा तुम्हाला सेम पॅटर्न मिळणार आहे, सेम तसंच वेडिंग थीम, सेम चेक्स, सर्व काही सेम, परंतु कलर ऑप्शन डिफरंट. आता हा सुद्धा कलर खूप छान मस्त सर्व भारतीय रंगांवर उठून दिसणारा कलर आहे. हे सर्व कलेक्शन तुम्ही व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून सुद्धा परचेस करू शकता. आता एक गोष्ट सांगायची आहे की हे सर्व कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे फॅक्टरी रेटमध्ये, तर यात तुम्ही मस्तपैकी मनासारखं मार्जिन ॲड ऑन करून पुढे सेल करू शकता. अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेचच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शन सोबत, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र. Thank you so much.